वाबळे साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपली शिरूर मतदारसंघाची मतदान तेरा तारखेला होणार आहे, तर तुम्ही एक सुज्ञ युवक आहात, सुशिक्षित युवक आहात, तुम्हाला काय वाटतंय यावेळेस जनतेने कोणाला निवडून दिलं पाहिजे?
जनतेपुढं आता प्रश्न दोन उमेदवार आहेत. एक अ, तीन टर्म मागच्या वेळेस खासदार असणारे शिवाजीदादा आढळराव पाटील आणि दुसरे मागच्या पाच वर्षापूर्वी सगळ्यांनी बहुसंख्येने निवडून दिलेले खासदार अमोल कोल्हे. तर जनता नक्कीच सत्सद विवेक बुद्धीने विचार करेल, दोन खासदारांच्या सगळ्या कामगिरीचा विचार करेल, कोण निष्क्रिय होतं आणि कोण सक्रिय होतं, निवडून आल्यानंतर कोण सतत पाच वर्ष जनतेत होतं आणि कोण निवड आता निवडणुकीच्या वेळेस पण जनतेत आलं आणि आता परत निवडणुका कोणत्या आल्यामुळं कोण परत जनतेत आले, याचा जनता सगळ्या सत्सद् विवेक बुद्धीने विचार करेल आणि नक्कीच माझ्या मते शिवाजीदादा आढळराव पाटलांना या- यावेळी बहुमताने निवडून देईल.
शिवाजीराव आड आढळराव पाटलांविषयी तुम्ही एवढा आत्मविश्वासाने बोलताय, पण जनता त्यांच्यावर आरोप करते की ते स्वार्थापोटी पक्ष बदलतायत.
स्वार्थापोटी पक्ष बदलतात असं कसं काय म्हणता येईल तुम्हाला? स्वार्थापोटी पक्ष बदलणे म्हणजे काय की काहींची राजकीय सुरुवात अं, मनसेमधून झाली, त्यानंतर अं, शिवसेनेत उपनेतेपदापर्यंत गेले, त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणूक लागल्यानंतर अं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शिवसेना मनसे हे हिंदुत्ववादी विचार झाले, ते विचार सोडून थेट राष्ट्रवादीसारख्या अं, सर्वधर्म समभाव वगैरे असणाऱ्या पक्षांमध्ये येऊन खासदारकीची निवडणूक लढले. त्यानंतर अजित पवार गटात प्रवेश झाला काही दिवसांसाठी, त्यानंतर पुन्हा शरद पवार गटात खासदार साहेब गेले. मग याला पक्षांतर म्हणायचं की मग शिवसेनेबरोबर खासदार साहेब होते, त्यानंतर महायुती झाली आणि महायुतीत ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गटाकडे गेली आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे आणि अजित पवार या तिघांच्या सर्वसंमतीने उमेदवार म्हणून आढळराव पाटलांची निवड झाली आणि ती जागा सिटिंग फक्त राष्ट्रवादी काँग्रेसकडे होती म्हणून ते राष्ट्रवादी याच्यात गेले. शेवटी विचारधारा तर त्यांनी सोडलेली नाही, जी त्यांनी शिंदे साहेबांची, एकनाथ शिंदे साहेबांची, फडणवीस यांची विचारधारा होती ती विचारधारा आजही त्यांची आहेच.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संसदेत मोठ्या प्रमाणात आवाज उठवताना आपण अमोल कोल्हेंना पाहिलं. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, कांदा निर्यात उठ उठवण्यासाठी आळेफाटा येथे देखील त्यांनी आंदोलन केलं. तुम्ही एक शेतकरी असताना देखील तुम्ही त्यांच्या विरोधी बोलताय असं नाही वाटत?
साहेब, हे आंदोलन आत्ता झालं, निवडणुका इलेक्शन वगैरे जाहीर झाल्यानंतर ते दोन गट वगैरे झाले, त्याच्यानंतर आंदोलन झालं. पण त्याच्या आधी तुम तुमच्या माहितीसाठी सांगतो, ओतूरला पण एक आंदोलन झालं होतं. ज्यावेळेस तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, अं, धनंजय मुंडे साहेब त्यांनी आंदोलन केलं होतं त्यावेळेस तिथं, त्यावेळेस खासदार साहेब तिथं उपस्थित होते का? मग हा फक्त इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर खासदार साहेबांनी त्या आंदोलनात सहभाग घेतला का? हा असा आमचा सर्वसामान्यांपुढं प्रश्न आहे. आणि तुम्ही म्हणता शेतकऱ्यांचे प्रश्नावर खासदार साहेब आवाज उठवतात, पण मला तुम्हाला एक विचारायचंय, तुम्ही पण पत्रकार आहेत, तुम्ही तालुक्यात फिरता, जिल्ह्यात फिरता, राज्यात फिरता, पण हा आपल्या जी एम आर टीचा झोन वगैरे आपल्या चाकणपर्यंत खेडपर्यंत M I D C, Junnar तालुक्यात एम I D C वगैरे तेवढ्या प्रमाणात औद्योगिकरण होऊ शकत नाही, हे बरोबर आहे. मग शेतमालावर प्रक्रिया करणारे जे काही उद्योग असतील ते उद्योग आपल्या शिरूर लोकसभेत किंवा जुन्नर तालुक्यात यावे, आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र असल्यामुळे आपल्या तालुक्यात यावे, यासाठी खासदार साहेबांनी कोणते प्रयत्न केल्याचे आपल्याला माहिती आहे का? केंद्र सरकारच्या आज अनेक योजना होत्या, मुद्रा योजनेसारखी, मुद्रा लोन, जिथं सरकारच या कर्जाची गॅरंटी घेते दहा लाख वीस लाख, शिवाय एम एस एम ई सारखं खातं आहे ज्याचे केंद्रीय मंत्री ना नारायण राणे साहेब महाराष्ट्राचेच होते, त्यासाठी सूक्ष्म लघु मध्यम असे उद्योगांना चालना देण्यासाठी कर्ज वाटप असेल किंवा कर्जाची हमी किंवा या सगळ्या गोष्टी केंद्र सरकारकडून होत होत्या. पण आपल्या स्थानिक शेतकरी, आपल्या शेतकऱ्यांची मुलं फक्त शेतीवर अवलंबून न राहता काहीतरी जोडधंदा करतील, काहीतरी नवीन उद्योग स्थापन करतील, अशासाठी खासदार साहेबांनी काही प्रयत्न केलेले. एखादा कॅम्प, एम एस एम ईचे कॅम्प जे कोकणात झाले, मुंबईत झाले, इकडे तिकडे झाले सगळीकडे, पण आपल्या स्थानिक भागात कॅम्प होतील असं काही खासदार साहेबांकडून प्रयत्न झाले का? उद्योजक तयार होतील असे प्रयत्न झाले का? हा माझ्या पुढचा प्रश्न आहे. त्याचबरोबर केंद्राच्या काही ज्या योजना होत्या, समजा वयोश्री योजनेसारखी योजना असेल, तुम्ही ऐकली असेल किंवा नाही मला माहीत नाही, साठ वर्षापुढील जे दिव्यांग वगैरे लोक आहेत, ज्यांना श्रवण यंत्र, जे म्हातारी लोक आहेत, असे काही साठी मोफत शासनाकडून देण्यात येत होती, पण त्याचे किती कॅम्प आपल्या शिरूर लोकसभेत झाले, त्याचे किती लोकांपर्यंत माहिती पोहोचली, याच्याबद्दल आपण माहिती घेतली पाहिजे ना. का केंद्र सरकारच्या योजनाच आपल्यापर्यंत पोहोचलं नाही तर कसा सरकार जनतेचा विकास होणार?
वाबळे साहेब, साडे एकोणीस हजार कोटी रुपयाची कामं मी गेल्या पाच वर्षामध्ये शिरूर मतदारसंघात केलीत असा देखील दावा विद्यमान खासदार अमोल कोल्हे साहेब करतायत.
पण कोणती साडे एकोणीस हजाराची ही जी महामार्गाची कामं होतात ती केंद्र सरकारच्या माध्यमातून, नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून जी कामं होतात ती जर ते आता आपण स्वतः कामं करतोय असं म्हणत असतील तर मग तो एक चर्चेचा मुद्दा होऊ शकतो. कारण आढळराव पाटलांनी पण जे संसदेतलं नितीन गडकरींचं भाषण होतं त्याचा पुरावा दिलेला आहे की बायपासची कामं जी झाली ती आढळराव पाटलांच्या पत्राच्या मंजुरीनुसार झाली असं स्वतः नितीन गडकरी साहेब बोलले. आणि आता ती कामं जर विद्यमान खासदार साहेब जर स्वतःच्या याच्यात दाखवत असतील मग तो चर्चेचा मुद्दा आहे तो.
वाबळे साहेब, शेतकरी मोठ्या प्रमाणात मोदी सरकारच्या नावानं खडे फोडताना दिसतोय. शेतकऱ्यांविषयी मोदी सरकारचं धोरण कुठंतरी चुकतंय असं तुम्हाला वाटत नाही?
हे बघा, आता मोदी सरकारला दहा वर्षाचा कालावधी भेटला, याच्या आधी सत्तर वर्षात काँग्रेसच्या विचारांचं सरकार होतं. आता शेतमालाला हमी भाव वगैरे ही एक लॉंग टर्म चालणारी प्रोसेस आहे, त्याबद्दल एक निश्चित योजना असली पाहिजे. आपण पण सगळे शेतकरीच आहे, शेतकऱ्यांचं चांगलं व्हावं ही आपली पण भावना आहे. पण सत्तर वर्षात काही गोष्टी झाल्या नाही, केंद्र सरकारने काही इनिशिएटिव्ह घेतले, पण एखादी गोष्ट पूर्णत्वास यायला काही दिवसांचा कालावधी लागतो की काल आपण चालू केली आणि आज आपण झाली, असं असं कधीच होत नाही. आता तुम्हाला शेतकऱ्यांच्या विषयी एक सांगतो की आपल्या दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आपल्या भागातही ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर आहे. आधी आपल्याला आठवत असेल एफ आर पीचे तुकड्यांमध्ये एफ आर पी दिला जायचा, त्यावेळेस फडणवीस सरकारने निर्णय घेतला की एक रकमी एफ आर पी दिला पाहिजे. पण माझ्या मते दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर तो पुन्हा निर्णय चेंज केला आणि हे झालं. अजून एक ऊसाच्या संदर्भात प्रश्न म्हणजे की एफ आर पीच्या वर जो कारखाना रक्कम शेतकऱ्यांना देईल त्याच्यावर इन्कम टॅक्स लागत होता.
गेली अनेक वर्ष हा प्रश्न होता. शरद पवार साहेब केंद्रीय मंत्री असताना, कृषी मंत्री असताना ते अर्थमंत्र्यांकडे त्यांनी वे- अनेक वेळा मागणी केली, पण ही मागणी काही पूर्ण झाली नाही. त्यानंतर अमित शहांच्या नेतृत्वाखाली जेव्हा नवीन सहकार मंत्रालयाची स्थापना झाली, त्यानंतर त्यांनी हा शेतकऱ्यांसाठीचा निर्णय घेतला की सगळा इन्कम टॅक्स जवळपास वीस हजार कोटी रुपये असा काहीतरी, मला आता एक्झॅक्ट रक्कम नाही माहिती, पण एवढ्या रकमेचा इन्कम टॅक्स सरकारने माफ केला. आता त्याचा थेट फायदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. शिवाय आपण एफ आर पीच्या किमतीत ऊस उत्पादकांच्या जी वाढ होती गेल्या किती दिवसांपासून, तो पण हे इनिशिएटिव्ह चालू आहे, त्याला काही एक मूर्त रूप यायला किंवा मग आता कांद्याचा प्रश्न असेल, आता निर्यात बंदी उठवायच उठवली असं म्हण म्हणत होते, त्यामुळं एक वेळ थोडा जाईल आणि नक्कीच शेतकऱ्यांसाठीचे जे प्रश्न आहे ते नक्कीच सुटतील येणाऱ्या काळात, याची मला खात्री आहे.
सर्वसामान्य जनतेला तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काय आवाहन कराल?
सर्वसामान्य जनतेला मी जसं सुरुवातीला सांगितलं की आपल्या सत्सद्विवेक बुद्धीने विचार करा की गेली पंधरा वर्ष आढळराव पाटील खासदार होते आणि गेली पाच वर्षापूर्वी मी स्वतः अमोल कोल्हे साहेबांना मतदान केलं होतं, कारण साहेबांच्या भाषणाने मी पण प्रभावित झालो होतो की एक धडपडीचा युवक आहे, काहीतरी आपल्या समस्या सोडवेल, काहीतरी औद्योगिकरण होईल, व्यवस नवीन उद्योग येतील, सगळ्यांच्या हाताला इथंच जुन्नर तालुक्यात काम भेटेल, अशी माझी पण अपेक्षा होती. पण माझा जसा भ्रमनिरास झाला तसा काहींचा झाला असू शकतो, पण मी कुणाला हे करणार नाही. ज्यांनी त्यांनी विचार करावा की पंधरा वर्षात खासदार साहेबांचा, आढळराव पाटलांचं काय काम होतं, अमोल कोल्हे साहेबांनी त्यांच्या पद्धतीने कसं काम केले, त्या दोघांची तुलना करून जे जनतेला वाटेल त्या निर्णय घेतील. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टींची व्यक्तिगत तुलना होईल, म्हणजे आपण बाकी मतदारसंघाच्या बाहेरचे प्रश्न नाही, पण शिरूर लोकसभेच्या प्रश्नांवर जेव्हा चर्चा होईल की खासदार साहेबांची दोन खासदार साहेबांच्या कामाची जेव्हा तुलना होईल, त्यांच्या जनतेतील संपर्काची जेव्हा तुलना होईल, तेव्हा माझ्या मनाला खात्री आहे की प्रत्येकाचं मत हे माननीय शिवाजीदादा आढळराव पाटलांना जाईल.
धन्यवाद. आपल्यासोबत होते एक I T सेक्टरात काम करणारे युवक, त्यांनी आपल्याला या इलेक्शनची इत्थंभूत माहिती आपल्याला दिलेली आहे. आढळराव पाटील यांना मतदान आम्ही करणार आहोत, जनतेने सुद्धा आढळराव पाटील यांना मतदान करावं अशीच यांची त्यांची यामागची भावना होती. Bureau report Shailesh Kashid, Narayangaon.